आणि मनापासून खूप आनंद होतो आहे. सिनियर सिटीजन रनमध्ये भाग घेताना एक आनंद मिळतो आहे, कारण this is not just a run, कारण हे एक रिफ्रेशिंग आहे. आणि विषय म्हणजे या इव्हेंटची आम्ही सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहे. तुम्ही बघताय यावेळेनं माझ्यासोबत जवळपास 2000 ज्येष्ठ नागरिक यामध्ये भाग घेत आहेत आणि एक आनंद यामुळे आम्हाला मिळतो आहे, कारण एक हेल्दी आणि प्रॉडक्टिव्ह एजिंग जे आपण म्हणतो त्याचं हे प्रत्यंतर या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. आणि मी पहिल्यांदाच या ठिकाणी आज भाग घेतला. 4.2 मी रन धावून पूर्ण केलेलं आहे. आजपर्यंत मी ऑर्गनाईज करत होतो, बऱ्याच ज्येष्ठांना मदत करत होतो, पण आज पहिल्यांदा ॲज अ सिनियर सिटीजन, एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मी भाग घेतला आणि मी खूप एन्जॉय केला आहे, खूप मजा आली आहे.
मेरा नाम नरेश तालिया है। मैं एज 76 है। मैं 84 से रनिंग करता हूँ। वैसे आज तक मैंने 100 marathon पूरी की है। शुरुआत में 84 में 42 किलो, 21 kilometre, 21 kilo, 10 kilometre senior citizen का बहुत सी marathon में हिस्सा लिया है। मैंने सूरत में अपने गुजरात के हर एक राज्य में मैंने marathon पूरी की है। फिर तुम्हारे महाराष्ट्र में सूरत में पुणे, थाने, कोल्हापुर, फिर बॉम्बे में भी मैंने marathon हिस्सा लिया है।
मॅरेथॉनची मी वाट बघतो दरवर्षी. जानेवारी महिना आला की मला वाटतं की आता आपण फिट राहायला पाहिजे आणि मग आपण चालायला लागतो.
मी मीना आचार्य, दादरहून आले. मी गेली, हे माझं 19वं वर्ष आहे. 4 दिवसापासून marathon चालू झाली, त्यातलं एक वर्ष गेलं. बाकी सगळे वर्ष मी अटेंड करते आणि सगळं पूर्ण राऊंड फिरते. आता माझं 80वं वर्ष चालू आहे आणि मी आज 42 लोकांना घेऊन आले शिवाजी पार्क स्वानंद ज्येष्ठ नागरिक संघ. आणि रोज मी 10 किलोमीटर चालते मिनिमम. त्यामुळे चालण्यामुळे जो काही फरक पडतो ना, दुसरा व्यायाम नाही केला तरी चालेल, तुम्ही चालत राहा, चालत राहा.